Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. नंदुरबार येथील सोनार गल्लीत लोकांचा जीव धोक्यात, नागरिकांमध्ये मोठी दुर्घटना घडण्याची भीती. नंदुरबार येथील सोनार गल्लीत वीज, टेलिफोन आणि वायफायच्या तारांमुळे गंभीर समस्या उद्भवली आहे. या भागात तारा खाली लटकत असल्यानं वाहन चालक आणि पादचाऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना धोका निर्माण झालाय. स्थानिक नागरिकांनी या समस्येकडे प्रशासनाचं लक्ष वेधलं असून भविष्यात यामुळे मोठी दुर्घटना घडण्याची भीती व्यक्त केली आहे. विशेषतः पावसाळ्यात तारा तुटण्याचा किंवा शॉर्ट सर्किट होण्याचा धोका वाढतो, ज्यामुळे जीवितहानी किंवा मालमत्तेचं नुकसान होऊ शकते. स्थानिकांनी वारंवार तक्रार करूनही संबंधित विभागाकडून कोणतीही ठोस उपाययोजना झालेली नाही, त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. प्रशासनानं तातडीनं तारांचं योग्य व्यवस्थापन करून त्या व्यवस्थित बांधून किंवा भूमिगत करून सुरक्षितता सुनिश्चित करावी अशी मागणी होतीये. याकडे दुर्लक्ष केल्यास भविष्यात गंभीर परिणामांना सामोरं जावं लागेल. स्थानिक प्रशासनाला त्वरित कारवाई करण्याचं आवाहन केलं आहे, जेणेकरून नागरिकांचे जीवन आणि मालमत्ता सुरक्षित राहतील. ही समस्या सोडविण्याची तात्काळ आणि प्रभावी उपाययोजना करण्याची गरज आहे, ज्यामुळे सोनार गल्लीतील नागरिकांना दिलासा मिळेल.